मित्रांनो, आज दीपावली आहे आणि आज लक्ष्मीपूजन आहे. खरं तर लक्ष्मीचा जो आदर आहे, म्हणजे धनाचा जो आदर आहे, तर तो आपण प्रत्येकानेच करायला पाहिजे. आणि जी एकंदरीत आपल्या पगार असतं किंवा जे आपण मिळकत कमावतो तर त्यापैकी चाळीस टक्के आपण सेव्ह केली पाहिजे, हा नियम आहे. परंतु आज पाहतो आपण की शासकीय ज्या काही हे असतात इन्व्हेस्टमेंटच्या टीप असतात किंवा एकंदरीत इन्व्हेस्ट करत असताना अति एक दोन पर्सेंटच्या मोहापायी आपण पाहतो की लोक इन्व्हेस्ट करत असताना थोड्याशा मोहापायी, म्हणजे ज्याला आपण आज आपल्याला सेविंग जर करायची असेल आणि ती सेविंग जर आपली नॅशनलाइज बँकेत असेल तर सात पर्सेंटपर्यंत आपल्याला परतावा मिळतो. म्हणजे वरिष्ठ नागरिक असेल, ज्येष्ठ नागरिक, त्यांना एक पर्सेंट जास्त असते किंवा अर्धा पर्सेंट जास्त असतं. परंतु मग बारा पर्सेंटच्या लोभापायी अनेक पतसंस्थेत जो आहे तो पैसा टाकला जातो. आणि आज महाराष्ट्रभर पाहतो आपण की बऱ्याच पतसंस्था ह्या डबघाईस आलेल्या आहे, ज्यामध्ये घोटाळे होत असतात. आणि मग याहीपेक्षा ज्या वेगवेगळ्या टिप्स आहेत तर त्या वेगवेगळे प्रलोभनं दाखवून वेगवेगळ्या ज्या इन्स्टिट्यूट आहेत तर यामध्ये वेगवेगळ्या ज्या कंपनी आहेत ज्याला आपण मार्केटिंग म्हणतो, त्या मार्केटिंगच्या झाशात येऊन पहिले काही लोकांना म्हणजे परतावा जो आहे दर महिन्याला तीन पर्सेंट, दर महिन्याला चार पर्सेंट असं आमिष दाखवून मग काहीतरी चार पाच लोकांना पहिले पाच सहा महिने हा पैसा दिला जातो आणि मग पुन्हा जे आहे तर इतर मेंबर ते वाढवतात आणि ते मेंबर त्यांनाही चार पाच महिने पैसा येतो. म्हणजे एखाद्याची इन्व्हेस्टमेंट जर एक लाख असेल तर त्याला दोन लाख रुपये ते येतीलही, परंतु मग तो आलेले दोन एक लाख ते दोन लाख आहे तर मग इतर ठिकाणून पैसा काढून त्या त्या ठिकाणी पाच पाच दहा दहा लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट करतात. काही वेळेला तर काही काही लोकं पूर्ण आपल्या आयुष्याची जी कमाई आहे ती मग अशा याच्यामध्ये हे करतात. आणि हे प्री प्लॅन असतं मित्रांनो. शासन आपल्याला नेहमी सांगतं की अशा याच्यामध्ये आपण इन्व्हेस्ट करू नका, तरी देखील काही लोकं याच्यामध्ये फसतात. आणि मग शेवट ज्या वेळेला कळतं की ज्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट केलेलं आहे ती फ्रॉड आहे, तर अशा वेळेला निश्चितपणे एक तो आपल्या आयुष्याची पूर्ण कमाई आहे तर त्याच्यामध्ये होतं. एवढं केल्यापेक्षा एखादा जो आहे तर तुम्ही तो प्लॉटमध्ये घेऊ शकता. समजा पाचशे रुपयाने घेतलेला प्लॉट नाही काही जास्त होणार तर स साडेपाचशे पावणे सहाशेपर्यंत तुम्हाला तो परतावा देईल आणि त्यामध्ये रिस्क कमी राहील. म्हणजे खूपच गरज असली तर जास्तीत जास्त तुम्हाला मुद्दल तर विकण्याची कधी गरजच पडणार नाही, परंतु एखाद्याला तसं होऊ शकतं.
एरियानुसार, तर तेवढीच रिस्क मित्रांनो असते. परंतु ह्या अति लोभापायी आपलं आर्थिक नुकसान जे आहे, अन्य मार्केटिंग कंपन्या अनेकदा प्रत्येक गावात आता हे महाराष्ट्रामध्ये अनेक उदाहरणं आहेत याचे. मग दहा हजार भरा आणि ते चेन करा आणि एखादं बेडशीट देतात, काही कंपनीनं भांडी वाटले, काही कंपनीनं कोट वाटले, तर तीन तीनशे चार चारशे रुपयाला ते कोट येतात होलसेलमध्ये. ते काही कंपन्यांनी भांडेही वाटले होते, ते हजार रुपयाचे भांडे. मग आज तुम्हाला वाटते बा पाच हजारात सामान मिळालं, तसं नाही, परंतु ह्या सगळं फ्रॉड असतं. आपल्याला दहा हजार जरी अशा कंपनीत वाटत असले तरी त्याच्यामध्ये अनेक लोकांचं ते इन्व्हेस्ट करून घेतात आणि नंतर फरार होतात. तर ह्या अशा ह्याच्यापासून आपण सावध राहावं, कारण जे शासन शासन नेहमी सांगतं की बाबा डबलच्या कमाई डबल, कमाई टिबल, तर ह्या अशा कुठल्याच ह्याच्यात पडू नका. जे स्वतःचं आहे तसा बिझनेस टाका. एखादा आपल्याकडे वेळ असेल तर छोटा मोठा व्यवसाय चालू करा, परंतु स्वतःवर करा. आणि जे शासकीय नॉर्म्स आहे मित्रांनो, आपल्याकडे एक दोन लाख जरी शिल्लक असेल किंवा आपण रिटायरमेंटचा पैसा असेल तर तो चांगल्या तुम्ही आर्थिक सल्लागार जे असतात मित्रांनो त्यांना पाच हजार गेलेले पुरले, दोन तीन हजार, परंतु असं आपली फसवेगिरी होणार नाही. आपल्या आयुष्याची कमाई अशा कोणत्याही <clears throat> वेगवेगळ्या कंपन्याला जाणार नाही, ही काळजी आपण घ्यावी. हा आजचा मित्रांनो दिवाळीचा संदेश आहे. आपला पैसा आपण सेफली यूज करावा आणि योग्य तेच नियोजन करावं. अतिलोभाच्या पायी आपली आहे ती मिळकत गमावून बसू नका आणि योग्य ते नियोजन करा. धन्यवाद.